नमस्कार. अगदी प्राचीन काळापासून मनुष्याला वार्धक्य, मृत्यू, आजारपण यांच्यापासून दूर राहायचंय. काळ कितीही बदलला तरी अमरत्वाची इच्छा आदिम आहे. माणसाची नैसर्गिक जीवन इच्छा ही कितीही काळ गेला तरी बदलणारी नाही आणि यासाठी माणूस वेगवेगळे मार्ग शोधत असतो, औषधं शोधत असतो. आधुनिक काळातले जे सध्याचे धनकुबेर आहेत असे जगातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती देखील अमर राहण्यासाठी, निरोगी आणि विशेषतः तरुण राहण्यासाठी करोडो रुपये खर्च करतात आणि वेगवेगळे प्रयोग सध्या आधुनिक वैद्यकशास्त्र या संदर्भात करते. सध्या संशोधक या विषयावर संशोधन करतायत की वय वाढण्याची प्रक्रिया नेमकी का होते, त्यासाठी शरीरातले कोणते घटक किंवा कोणते बदल जबाबदार असतात आणि मग त्यासाठी काय करता येईल ज्यामुळे वय वाढण्याची म्हणजेच वार्धक्याची, मृत्यूची प्रक्रिया रोखता येईल किंवा त्याचा स्पीड कमी करता येईल. या दिशेनं सध्या खूप मोठं संशोधन वैद्यकशास्त्रामध्ये चालूच आहे. आता आयुर्वेद म्हणजे आयुष्याचं शास्त्र किंवा आयुष्याचा वेद, जीवनाचा सर्वांगीण विचार करणारं हे शास्त्र आहे आणि यामध्ये देखील रसायन नावाची उपचार पद्धती आहे ज्यामध्ये नेमका याच गोष्टीचा अभ्यास आणि मार्गदर्शन केलंय की कोणत्या औषधांमुळे किंवा कोणत्या उपचार पद्धतीमुळे, तुमच्या कुठल्या जीवनशैलीमुळे तुम्ही तरुण राहू शकता, तुमच्यापासून रोग, म्हातारपण, मृत्यू दूर राहील याचं सविस्तर मार्गदर्शन करणारी आयुर्वेदाची शाखा म्हणजे रसायन. हा खूप इंटरेस्टिंग विषय, यामध्ये खूप औषधांचं वर्णन आहे, उपचार पद्धती आहेत, शरीर शुद्धी कशी करायची, त्यानंतर कुठलं औषध कशा प्रकारे किती दिवस घ्यायचं याचं अगदी विस्तृत वर्णन रसायन अध्यायात करून ठेवलेलं आहे. आज या रसायन प्रकरणातलं एक महत्वाचं औषध म्हणजे च्यवनप्राश, त्याची आपण विस्तृत माहिती घेणार आहोत, त्याच्याविषयी समजून घेणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जेव्हा च्यवन ऋषी खूप वृद्ध झाले होते तेव्हा अश्विनी कुमारांनी त्यांच्यासाठी हे रसायन निर्माण केलं आणि याच्या सेवनानं च्यवन ऋषी पुन्हा तरुण झाले अशी गोष्ट आहे. म्हणून या औषधाचं नाव च्यवनप्राश. <clears throat> बऱ्याच कंपन्या च्यवनप्राश बनवतात, त्याची जाहिरातही करतात, त्यामुळे सामान्यपणे भारतीयांना याची एक साधारण माहिती असते. पण कंपन्यांनी व्यावसायिक दृष्टीनं बनवलेला च्यवनप्राश आणि च्यवनप्राश हे औषध म्हणून जेव्हा बनवलं जातं तेव्हा या दोन्हीच्या गुणांमध्ये खूप खूप फरक असतो. जेव्हा ग्रंथात सांगितलेली सगळी औषधं वापरून योग्य प्रमाणात योग्य विधीनं च्यवनप्राश बनवला जातो तेव्हाच त्याचे जे काही फायदे ते मिळू शकतात. जर असा शास्त्रशुद्ध च्यवनप्राश बनवला तर या च्यवनप्राशचे फायदे कोणते होतात? तर पहिला आहे श्वासकासहर, म्हणजे श्वसन संस्थेचे वारंवार होणारे जे काही विकार आहेत, दमा, सर्दी, खोकला, ॲलर्जीचे विकार, या सगळ्यापासून रक्षण करणारं हे औषध आहे. यामुळे फुफ्फुसांमधले दोष बाहेर निघून जातात, फुफ्फुसांची शुद्धी होते आणि एकंदर श्वसन संस्थेची प्राणवह स्रोतसाची ताकद वाढवण्यासाठी हा उपयोगी आहे.
च्यवनप्राशमध्ये पिंपळी, वेलची, वंशलोचन, मध आणि इतरही अनेक औषधं ही कफाचं शमन किंवा कफ संतुलित ठेवणारी औषधं आहेत. त्यामुळे श्वसन संस्थेमध्ये होणारे जे कोणते कफ आणि वाताचे विकार आहेत त्यांच्यासाठी हे अतिशय उत्तम टॉनिक आहे. दुसरा उपयोग आहे बलवर्धन. ज्यांचं बल कमी झालंय कोणत्या आजारपणामुळे किंवा एकंदरच अशक्तपणा आहे किंवा ज्यांना आपली शक्ती, स्टॅमिना किंवा स्ट्रेंथ वाढवायचंय अशा सगळ्या वयाच्या लोकांसाठी हे उपयुक्त औषध आहे. यामुळे शरीराच्या सगळ्या घटकांचं म्हणजे जे सप्तधातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र या सातही घटकांचं बलवर्धन होतं आणि ऊर्जा किंवा उत्साह वाढतो. वय वाढतं म्हणजे नेमकं काय होतं तर धातुक्षय होतो. जे सात धातू आहेत, सप्तघटक शरीराचं धारण करणारे, त्या सगळ्यांची हानी होते, झीज होते आणि हळूहळू शरीराचं वय वाढायला लागतं, म्हातारपण किंवा वार्धक्य यायला लागतं आणि तारुण्य कमी व्हायला लागतं. ही नैसर्गिक प्रोसेस आहे. या प्रोसेसमध्ये शरीर घटकांचं, सप्तधातूंचं बल टिकवून ठेवलं तर वार्धक्याचा स्पीड कमी होतो किंवा जी लक्षणं दिसतात वार्धक्याची, जसं सुरकुत्या किंवा केस गळणं, शक्ती कमी होणं, थकवा येणं इत्यादी इत्यादी या सगळ्या लक्षणांपासून बचाव करणारं हे औषध आहे. जसं वय वाढतं तसं शरीरातला वातदोष वाढतो. वात म्हणजे शरीरात हानी करणारा, नुकसान करणारा, कोरडेपणा आणणारा घटक आहे. तर च्यवनप्राश हा वात आणि पित्त या दोन्ही दोषांचं शमन करत असल्यामुळे वातपित्ताचे जे कोणते इतर आजार आहेत त्या सगळ्यामध्ये याचा फायदा होतो. तिसरा उपयोग होतो पचन संस्थेचं आरोग्य सुधारण्यासाठी. जसं अम्लपित्त आहे किंवा भूक मंदावणं, अग्निमांद्य या विकारांमध्ये च्यवनप्राश योग्य विधीनं सेवन केला तर अग्निदीपन होतं, शरीरातल्या किंवा पचन संस्थेतल्या दोषांचं पाचन होतं, त्यामुळे असे विकार कमी होतात. अनेक पेशंट्सचा असा अनुभव आहे की दुसऱ्या कारणानं जरी च्यवनप्राश घेतलेला असला तरी त्यामुळे आम्लपित्त कमी होतं, मलावरोध किंवा पोटाचा काही त्रास असेल तर त्या तक्रारी देखील बऱ्या होतात. आणखी याचा एक पुढचा फायदा आहे बुद्धी स्मृतिवर्धक. मेंदूच्या वयानुरूप कमी कमी होणाऱ्या काही क्षमता असतात, जसं स्मरणशक्ती कमी व्हायला लागते किंवा ग्रास्पिंग कमी व्हायला लागतं. कधी कधी लहान मुलांमध्ये देखील अशा तक्रारी असतात की स्मृती कमी असते, लवकर लक्षात येत नाहीत काही गोष्टी किंवा एकाग्रता कमी असते. तर मेंदूच्या अशा सगळ्या क्षमता वाढवणारं हे औषध आहे. त्यामुळे मुलांची एकाग्रता वाढायला मदत होते आणि शिवाय एकंदर व्याधी प्रतिकार क्षमता वाढते. त्यामुळे लहान मुलांमधलं आजारी पडण्याचं किंवा वारंवार काही तक्रारी असतील तर त्याचं प्रमाण कमी व्हायला लागतं आणि मुलांची एकूण कार्यक्षमता किंवा त्यांचा जो परफॉर्मन्स असतो त्यामध्ये खूप सुधारणा दिसते. सध्या तर अगदी सगळ्या मुलांना, अगदी लहानांपासून कॉलेजमधल्या तरुण मुलांपर्यंत इतका ताणतणाव आहे आणि जीवनशैली देखील फारच अनहेल्दी आहे. म्हणजे बसून राहण्याचं प्रमाण जास्त, स्क्रीनचं प्रमाण जास्त, शिवाय खूप कॉम्पिटिशन, या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्या मेंदूमध्ये वेगवेगळ्या केमिकल प्रोसेस होत असतात, ज्यामुळे मेंदूच्या क्षमता डिस्टर्ब होतात. त्या सगळ्या पुन्हा स्थापित करण्यासाठी असं काहीतरी रसायन औषध सगळ्या विद्यार्थ्यांनी रोज घ्यायलाच हवं.
आणखी याचा पुढचा फायदा होतो केस, त्वचा आणि डोळे यांच्या आरोग्यासाठी. सध्या केसांच्या तक्रारी खूप वाढल्यात, अर्थात त्याची खूप कारणं आहेत, पण आहारामध्ये काहीतरी कमतरता आहेत आणि जीवनशैलीत काहीतरी कमतरता आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांनाच सध्या केस आणि त्वचा, डोळे यांच्या तक्रारींचं प्रमाण खूप जास्त आहे. या सगळ्यासाठी काहीतरी पूरक असा आहार किंवा घटक तुमच्या रोजच्या जीवनशैलीत समाविष्ट करायला हवा आणि त्यातलाच एक आहे च्यवनप्राश. जर तुम्ही रोज च्यवनप्राश खाल्ला तर केस, डोळे, स्किन यांची झीज करणारे जे अँटीऑक्सिडंट्स आहेत त्यावर नियंत्रण राहतं आणि या सगळ्या समस्या कमी व्हायला खूप मदत होते. जेव्हा च्यवनप्राशचं वर्णन केलेलं आहे, त्या ज्या श्लोकामध्ये केलंय ना, तिथे एक शब्द वापरलाय अनामयत्व. म्हणजे काय? रोग होऊ न देणारा. आमय म्हणजे रोग आणि अनामय म्हणजे निरोगी राहण्यासाठी मदत करणारा औषध. म्हणजे काय, तर यामुळे ज्याला आपण इम्युनिटी म्हणतो किंवा व्याधी प्रतिकारक क्षमता ती वाढते, म्हणून आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतो. हा याचा खूप खूप महत्वाचा फायदा आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून मी याचा अनुभव घेते. पण कुठल्याही मोठ्या व्यावसायिक कंपनीनं कितीही गॅरंटी दिली तरी त्यामध्ये च्यवनप्राशच्या ग्रंथोक्त पाठातली किती औषधं आहेत, कोणत्या प्रमाणात वापरली जातात आणि त्याचा किती उपयोग होतो या बाबतीत मला तरी शंका आहे. कारण या पाठातली बरीच औषधं दुर्मिळ आहेत, महाग आहेत. कंपन्या ज्या किमतीत च्यवनप्राश विकतात त्या किमतीत ही औषधं घेऊन च्यवनप्राश बनवणं माझ्या मते तरी अशक्य आहे. त्यामुळे माझा तरी असा दावा आहे की कुठल्याही कंपनीपेक्षा वैद्यांनी स्वतः शास्त्रोक्त पद्धतीने च्यवनप्राश बनवला तरच त्याचा औषध म्हणून उपयोग होतो. अर्थात वैद्यांनी यामध्ये योग्य ती औषधं योग्य प्रमाणात वापरणं, योग्य विधीनं च्यवनप्राश बनवणं अपेक्षित आहेच. मी स्वतः गेल्या तीस वर्षांपासून म्हणजे मेडिकल कॉलेजला अगदी फर्स्ट इयरला असल्यापासून दरवर्षी हा च्यवनप्राश बनवते आणि इतक्या वर्षांच्या अनुभवामुळे, प्रॅक्टिसमुळे मी या औषधाच्या बाबतीत इतकी खात्री देऊ शकते की हा बेस्ट च्यवनप्राश आहे. यात खरोखर प्रौढी नाही, पण तुम्हाला किंवा सगळ्या प्रेक्षकांना खरी माहिती देण्याचा माझा उद्देश आहे आणि आयुर्वेदाचं जे मौल्यवान ज्ञान आहे ते प्रामाणिकपणे अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवणं हा आपल्या चॅनलचाच उद्देश आहे. म्हणून मी प्रामाणिकपणे या च्यवनप्राशची गॅरंटी मात्र देऊ शकते. तुम्हाला एकच उदाहरण सांगते की जे वंशलोचन नावाचं औषध च्यवनप्राशमध्ये ऍड केलं जातं ते दोन प्रकारचं असतं, एक सिंथेटिक असतं आणि ओरिजिनल असतं. त्याच्या किमतीत जवळजवळ वीस पट इतकं अंतर आहे. पण मी अगदी काटेकोरपणे कितीही महाग असलं तरी अस्सल वंशलोचन वापरते आणि म्हणून याचा औषधासारखा उपयोग होतो. आणि हे असंच आवळे, बाकीची औषधं, त्याची सगळी प्रक्रिया या बाबतीत शंभर टक्के खरंय.
च्यवनप्राश जेव्हा मोठ्या प्रमाणावर बनवला जातो ती प्रक्रिया खूप जटिल असते, खूप थकायला होतं, खूप धावपळ होते आणि दरवर्षी मला वाटतं की एवढी धावपळ मी का करते, पण या औषधाचे इतके छान रिझल्ट येतात की दरवर्षी पुन्हा आवळे आले की मी नव्याने हे औषध बनवायला घेते. यावर्षी तर आमचा उच्चांक म्हणजे एक हजार किलो च्यवनप्राशचं उद्दिष्ट आम्ही ठेवलंय. तितक्या ऑर्डर्स आम्हाला दरवर्षी येत आहेत. जे लोक, जे पेशंट्स आमच्यावर विश्वास ठेवतात, पुन्हा पुन्हा हा च्यवनप्राश ऑर्डर करतात, त्याचा त्यांना रिझल्ट येतो, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तुम्हाला मी बनवलेला हा च्यवनप्राश किंवा इतरही अर्हम उत्पादनं ऑर्डर करायची असतील तर या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. आता च्यवनप्राश कोणी खायचा? तर अगदी सगळ्यांनी नक्की खायलाच हवा. रोज अगदी लहान मूल जेव्हा आहार किंवा वरचं अन्न खायला सुरुवात करतं तेव्हापासून त्याला च्यवनप्राश सुरू करावा आणि अगदी आजीवन म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत सर्वांनी च्यवनप्राश घेतला तर चालेल. आता हा कधी खायचा? तर आयुर्वेदामध्ये रसायन औषधांची एक स्पेशल वेळ सांगितलेली, ती आहे ब्राह्ममुहूर्त, म्हणजे सकाळी पहाटे लवकर उठल्यानंतर शरीर शुद्धी म्हणजे मलशुद्धी झाल्यानंतर ब्रश केल्यानंतर उपाशी पोटी हा च्यवनप्राश खायला हवा. पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे किती प्रमाणात खायचा? तर अगदी जी लहान मुलं आहेत, वर्ष दीड वर्षाच्या पुढची, त्यांना थोडंसं अगदी बोटभर च्यवनप्राश चाटवावा आणि नंतर त्यांच्या प्रकृतीनुसार त्यांचं च्यवनप्राशचं प्रमाण वाढवावं. पण बाकी प्रौढ आहेत किंवा मोठी मुलं आहेत त्यांनी रोज एक मोठा चमचा म्हणजे दहा ते बारा ग्रॅम च्यवनप्राश खायला हवा. आणखी एक प्रश्न म्हणजे किती दिवस खायचा? तर याचं उत्तर आहे आपल्या शरीराची झीज रोज होते तर मग हा रोज खायचा. तुम्हाला आठ दिवस पंधरा दिवस च्यवनप्राश खाल्ला की लगेचच त्याचे रिझल्ट मिळणार नाहीयेत. किमान महिना, दोन महिने, सहा महिने असं तुम्ही जेव्हा सलग याचं सेवन कराल तेव्हा आपण आता जे पाहिले ना ते सगळे फायदे तुम्हाला शंभर टक्के मिळतील. आता याच्या काही महत्वाच्या टिप्स पण तुम्हाला देते. बरेच जण सोशल मीडियावर बेधडकपणे अशास्त्रीय विधानं करत असतात. त्यातलंच एक फार प्रचलित विधान म्हणजे च्यवनप्राश दुधाबरोबर घ्यावा. हे अगदी चुकीचं विधान आहे. च्यवनप्राशमध्ये मोठ्या प्रमाणात आवळा असतो, त्यामुळे याच्याबरोबर दूध घेणं हा विरुद्ध संयोग आहे. आणि दुसरं, फक्त च्यवनप्राश खाल्ला आणि दिवसभर इतर काहीही खाल्लं, कसंही वागलं तरी आपण निरोगी राहू या भ्रमात राहू नये. च्यवनप्राश सांगताना ऋषींनी एक शब्द वापरलाय, पथ्यसेवी. म्हणजे तुमची जीवनशैली निरोगी असायला हवी, तुमचा जो आहार आहे दिवसभरचा तो जागरूकपणे घ्यायला हवा, तरच या च्यवनप्राशचे संपूर्ण फायदे मिळतील. आणखी एक, ज्यांचं काम खूपच बैठ आहे, ज्यांच्या अजिबात हालचाली होत नाही, शिवाय ज्यांना मुळीच भूकच लागत नाही, वजन खूप वाढलेलं आहे किंवा अजीर्ण, अतिसार असे काही विकार आहेत, अशा लोकांनी च्यवनप्राश फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायला हवा, कारण हे एक औषध आहे.
तर मंडळी, असं हे सर्वश्रेष्ठ अमृता समान असलेलं रसायन म्हणजे च्यवनप्राश. याची आजची माहिती तुम्हा सगळ्यांना आवडली असेलच आणि यापुढे तुम्ही आवर्जून रोज च्यवनप्राश सेवन कराल याची मला खात्री आहे. तुम्हा सगळ्यांना उत्तम व्याधी प्रतिकार क्षमता, तारुण्य, बल, ऊर्जा, उत्साह यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया arham ayurved या आपल्याच चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.